आज आपण या असलेल्या सर्व प्रश्नासंदर्भामध्ये निवेदन देणार आहोत. मोदी के अच्छे दिन के स्वप्न ते छोटे निकले आहे. फक्त एकाच माणसाला अच्छे दिन आले, एक मोदीला आणि दुसरे अदानीला, अंबानीला. सामान्य लोकांच्या बाबतीमध्ये कुठलं न न घेणाऱ्या सरकारला एक वर्षाच्या मुदतीनं जर या ठिकाणी जाग आली नाही तर या सरकारला उलटून टाकण्याची ताकद ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जनतेमध्ये निश्चितपणाने ठेवावी. आणि म्हणून आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतो. आता शिष्टमंडळ जाऊन निवेदन देतील आणि हा मोर्चा आपला बरखास्त होईल. पण ही सुरुवात आहे. आपण एका महिन्यामध्ये 2 वेळा या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आता ज्या ज्या वेळा या ठिकाणी आव्हान होतील त्या त्यावेळेला राष्ट्रवादीचा, काँग्रेस पक्षातला कार्यकर्ता, माझा वडील झाल्यापासून, माता भगिनीपासून माझ्या तरुणांची फौज ज्या ज्या वेळेला आदेश होईल त्या त्यावेळेला कोरेगाव तालुका हा कोरेगाव मतदारसंघ हा जागृतपणे पवार साहेबांच्या आणि अजितदादांच्या पाठीमागे भक्कमपणाने उभा आहे. हा इतिहास करण्याचा आपण प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.